मित्रांनो, आता जी सर्वात मोठी बातमी समोर येते ती म्हणजे महाराष्ट्रातून. आपण इथून पाठीमागचा इतिहास जर पाहिला तर एक महिना 2 महिना उलटत नाही तोपर्यंत काही ना काहीतरी व्हिडिओ क्लिप व्हायरल होत असताना आपण पाहतोय आणि ती लालसेपोटी, पैशाच्या हव्यासापोटी कोणाला तरी ब्लॅकमेल करत असतानाचे पाहिले, सहमतीने पाहिले, कोणाला जास्त प्रसिद्धी मिळत असेल तर ब्लॅकमेल करण्यासाठी, त्याला अधोगतीला नेण्यासाठी ब्लॅकमेल केलेले सुद्धा व्हिडिओ पाहिले. परंतु जे इथून मागं आपण व्हायरल व्हिडिओ क्लिप पाहिले, जे की छत्रपती संभाजीनगर, ज्या वेळेला ज्यांना औरंगाबाद आपण म्हणत होतो, नंतर छत्रपती संभाजीनगर नाव ठेवण्यात आलं, औरंगाबादचे जे महिला कीर्तनकार आणि महाराज होते त्यांची क्लिप आपण सर्वांनी महाराष्ट्राने देशाने पाहिली. त्याच्यानंतर बरेचसे महाराजांचे प्रकरण उघडे सुद्धा झाले. हल्ली 2-4 महिन्याखाली 5-6 महिन्याच्या अवधीमध्येच एका महाराजाचे सुद्धा प्रकरण महिना 2 महिने आपण कंटिन्यू सोशल मीडियावरती पाहिले आणि क्लिप सुद्धा आपण ती पाहिली. यातच आता नवीन एक व्हायरल क्लिप हाती लागलेली आहे आणि लॉजवरील ती व्हिडिओ क्लिप आहे. त्या क्लिपमध्ये सर्व काही ओपन नंगा नाच आपण पाहतोय आणि ही बातमी अजूनही सोशल मीडियावरती दाखवण्यात आलेली नाही. आणि या व्हिडिओमधून जे काही आता तुम्हाला दाखवण्यात येणार आहे आणि जे काही सांगण्यात येणार आहे ते लक्ष देऊन तुम्ही ऐका, कारण वारकरी संप्रदाय हा चंद्र सूर्य आहे तोपर्यंत कधीही कलंकित होऊ शकत नाही. तो स्वच्छ आहे, निर्मळ आहे. त्यामुळे या संप्रदायामध्ये संप्रदायाला कलंक लावण्यासाठी एवढी ताकद कोणत्याही व्यक्तीमध्ये नाही आणि कधीही वारकरी संप्रदायाला कलंक लागू शकत नाही, हे लक्षात राहू द्या. कारण चोरटे, भामटे, पापी आणि लालची लोक, वासनानंद झालेले लोक या संप्रदायामध्ये सामील झाले म्हणून असे कारनामे समोर येत आहेत आणि आपण गालबोट लावतो वारकरी संप्रदायाला, हे सर्वप्रथम चुकीचं आहे. वारकरी संप्रदाय हा वारकरी संप्रदाय त्या ठिकाणी ठाम भूमिकेमध्ये आहेच, हे आपल्या सर्वांना माहिती आहे. आयुष्याचं जीवाचं रान केलं संतांनी, महाराजांनी, भगवंतांनी आणि या अशा तुरळक नालायक लोकांमुळे कलंकित वारकरी संप्रदाय होऊ शकतो असं शंका सुद्धा मनामध्ये आणू नका, कारण नालायक लोक हे नालायकच लोक असतात. त्यांनी वर्ग बदलला, वारकरी संप्रदायाचं वेशभूषा धारण केली आणि त्यांचे ते आचरण जे गढूळ आचरण आहे ते चालू ठेवलं, एवढंच आहे. आता यामध्ये जे काही आपण पाहणार आहोत ते लक्ष देऊन ऐका आणि नंतर आपली प्रतिक्रिया कमेंटमध्ये द्या. सामाजिक कार्यकर्त्या संगीताताई वानखेडे यांनी सुद्धा वारंवार आपली भूमिका स्पष्ट मांडलेली आपण पाहिलं. त्या सुद्धा अगोदर आंदोलनामध्ये सामील होत्या, परंतु नंतर संघर्षयोद्धा म्हणून दादा जरांगे पाटील यांच्या विरोधामध्ये सुद्धा त्यांनी बरेचसे स्टेटमेंट आपण दिलेले पाहिलेत आणि ते पुराव्यानिशी बोलतात असं त्यांचं हे सुद्धा ठाम मत आहे. संगीताताई वानखेडे यांना सुद्धा मानावं लागेल, कारण त्यांनी याच प्रकरणावरती, जे की आत्ताची बातमी सर्वात मोठी आहे, याच प्रकरणावरती त्यांनी सुद्धा व्हिडिओ बनवलेला आहे आणि त्यांनी सुद्धा कोणाचं नाव डिक्लेअर केलेलं नाही आणि विनंती देखील केलेली आहे. त्यांनी थोडासा त्या व्हिडिओमध्ये एक्सक्लूज सुद्धा दिलेला आहे की तो सुप्रसिद्ध गायक कोण आणि सुप्रसिद्ध महिला कीर्तनकार कोण हे सुद्धा त्यांनी उघड उघड इशाऱ्यामध्ये सांगितलेलं आहे. ज्यांना कोणाला माहिती असतील ते लवकरच ओळखून घेतील. त्यांनी सुद्धा आवर्जून संगीताताई वानखेडे यांच्या चॅनलवरती जाऊन नक्कीच भेट द्यावी आणि व्हिडिओ सुद्धा पाहून घ्यावा.
संगीताताई वानखेडे यांना सुद्धा मानावे तेवढे आभार कमीच, कारण सत्याच्या बाजूने त्यांनी सुद्धा आज भूमिका मांडलेली आपण पाहतोय. वारकरी संप्रदायाविषयी काय कळकळ आहे अंतकरणामध्ये हे देखील त्यांनी त्यांच्या व्हिडिओमधून दाखवून दिलेलं आहे आणि आपली बाजू भक्कमपणे त्यांनी सुद्धा मांडलेली आहे. तर आता आपण आपल्या मूळ मुद्द्याकडे येऊ आणि व्हिडिओला सुरुवात करू. ब्रेकिंग न्यूज, वारकरी हा उंच पदावर आहे, पण संप्रदायाला काळीमा फासणारी एक घटना घडू नये म्हणून प्रकरण मिटवत आहेत. नामवंत भजनी गायक आणि यूट्यूबवर फेमस असणारी महिला कीर्तनकार या दोघांचा लॉजवरचा व्हिडिओ बाहेर पत्रकार आणि ज्याने व्हिडिओ काढला ते दोघांना 10 लाख रुपये देऊन मिटवलं, तर अजून 10 लाखाची मागणी केली आहे. त्याच बाईने आधी या अगोदर एका महाराजांना फसवलेलं आहे. गायकाला सोबत घेऊन कीर्तने केली, रात्री कार्यक्रम करा हो, संबंध मन जुळलेली असतात, पण सावधान तरी राहा, सोबतचे तुमचा घात करतील म्हणून हा व्हिडिओ पुण्यात आला आहे. ती बाई पण पैसे मागत आहे म्हणे. लोकांनी दिलेला पैसा आता कुठं जातोय बघा. हे पांडुरंगा देवा, अशी बुद्धी नको देऊ. याचाच अर्थ आपल्याला समजला असेल. नंतर हे पहा, सत्य घटना आहे, पण हा मेसेज पोस्ट कशासाठी आहे? जे असे वागतात त्यांनी सावधानता बाळगावी व सुरक्षा ठेवावी आणि गादीवर उभा टाकणाऱ्या व भजन म्हणणाऱ्यांनी तरी लाज शरम बाळगावी. असे करणाऱ्या महाराजांची मिरवणूक, पूजा कार्यक्रम केलेली इथून मागं आपण पाहिलेले आहे. कोणतीही भीती राहिली नाही, म्हणून अवघड आहे कलियुगाचं या काळात. लफडे करा व पण लग्न करून पण असं वागता का आणि कशासाठी? लग्नाआधी ठीक आहे, तो नैसर्गिक गुणधर्म आहे, पण नंतर पण असंच का? म्हणून ही पोस्ट सावधान करण्यासाठी आहे. तो व्हिडिओ टाकणार नाहीत का? तर पुढील महिलेचं आयुष्य बर्बाद होईल, आत्महत्या होईल किंवा लेकरं अनाथ. म्हणून विनंती आहे, तो व्हिडिओ ज्यांच्याजवळ आहे त्यांनी आहे तो पैसा घेऊन समाधान माना आणि शांत राहा, जास्त अपेक्षा करू नका. तर ही पोस्ट आपल्याला सोशल मीडियावरती पाहायला मिळाली आणि ही पोस्ट ज्यांनी केली त्यांचं नाव सुद्धा आपण गुपित ठेवलेलं आहे आणि त्यांचेही आभार की त्यांनी संपूर्ण गोष्टींचा विचार करून सर्व काही चांगलाच इशारा दिलेला आहे आणि यामध्ये सर्वांचं हित देखील आहे. कारण आपण पाहतोय, ज्या वेळेला आपण आपलं स्थानिक गाव सोडून बाहेरगावी जातो त्यावेळेला आपल्या गावचं नाव आपण सांगत नाही, तर आपल्या तालुक्याचं किंवा जिल्ह्याचं किंवा आपल्या विभागाचं नाव सांगत असतो. अगदी त्याचप्रमाणे जसं की आपण बाहेर कुठे देशामध्ये जरी गेलो तर भारत देशातले आहोत असं म्हणतो. एखाद्या राजधानीच्या ठिकाणी गेलो तर आपल्या जिल्ह्याचं नाव सांगतो. अगदी त्याचप्रमाणे तुरळक 1 ते 2 किंवा हातावर बोटावर मोजण्या इतक्या अशा घाण करणाऱ्या कलाकारांमुळे किंवा अशा दुष्कृत्य करणाऱ्या व्यक्तींमुळे संपूर्ण वारकरी संप्रदायामध्ये ओढलं जातं आणि ही आपलीच खूप मोठी चूक सुद्धा असू शकते. कारण एक दोन व्यक्तीमुळे वारकरी संप्रदाय हा बदनाम होऊ शकत नसतो. वारकरी संप्रदाय ही एक साधी गोष्ट नाही. वारकरी संप्रदाय हा संपूर्ण सृष्टीचा जीव की प्राण आहे. ग्रंथ, पुराण, चहुवेदी जाण साही शास्त्री कारण 18ही पुराण हरिसी गाती. आपल्याला माहिती आहे, वारकरी संप्रदाय म्हणजे दीनदुबळ्यांना, गोरगरिबांना, दुखींना आनंद देणारा, मोक्षप्राप्ती करून देणारा, समाधान एकमेव ठिकाण म्हणजे समाधान देणारा तो म्हणजे वारकरी संप्रदाय, जिथे की संस्कार, गुणधर्म दिला जातो, समाधान, भक्ती, ज्ञान, वैराग्य शिकवलं जातं. अशा ठिकाणी ज्यांना आपण ज्ञान शिकवतो, ज्यांना आपण संस्कार शिकवतो, वागणूक शिकवतो, तेच जर असं दुष्कृत्य करत असतील तर समाजाने यांच्याकडून काय शिकावं, हे देखील खूप मोठा प्रश्न उभा राहिलेला आहे. वारकरी संप्रदायावर प्रश्नचिन्ह निर्माण होईल असं दुष्कृत्य कुणीही करायला नाही पाहिजे, याचं सर्वांनी भान ठेवायला पाहिजे. परंतु वासनानंद झालेले शारीरिक भूक मिटवण्यासाठी बेधुंद असे दुष्कृत्य करतात. आणि एक कळकळीची विनंती असेल, जे कोणी आता व्हिडिओ पाहत असाल त्या सर्वांना एक विनंती असेल, जर तो व्हिडिओ कोणाजवळ आता असेल तर तो व्हिडिओ जिथल्या तिथे डिलीट करा, त्याला व्हायरल होऊ देऊ नका, कारण यामध्ये बदनामी व आपलीच आहे, मान खाली घालण्याचं काम हे आपलंच आहे. ते गायक कोण आहेत आणि ती महिला कोण आहे हे आपल्याला संगीताताई वानखडे यांनी इशाऱ्या इशाऱ्यामध्ये तर सांगितलेलं आहे, त्यांनी देखील नाव नाही सांगितलेलं आणि हे त्यांनीही खूप मोठं चांगलं काम केलेलं आहे, त्यांना सुद्धा मानावं लागेल. आणि ज्यांना समजेल त्यांनी कुठेही चर्चा करू नका. हे जिथल्या तिथं प्रकरण दाबण्याचा प्रयत्न करण्यात आलेला देखील आहे. 10 लाख रुपये देऊन प्रकरण मिटवण्यात आलेलं आहे, परंतु अजून 10 लाखाची मागणी करत आहेत. कदाचित यदा कदाचित व्हिडिओ बाहेर सुद्धा येऊ शकतो अशी सुद्धा शक्यता दिसते, परंतु सध्या हा जो व्हिडिओ बनवलेला आहे आपण तो सावधानतेसाठी बनवलेला आहे आणि सर्वांनी जिथल्या तिथं या बातमीला वाव न देता जिथल्या तिथंच स्टॉप केलं तर खूपच चांगलं असेल. फक्त विचार करून अशा लोकांना तारका देत जा आणि विचार करून बोलवत जा. चांगले कीर्तनकार, चांगले लोक आहेत, संत महात्मे आहेत, म्हणून आज सृष्टी चालू आहे. हेही थोडासा विचार करणं गरजेचं आहे. अभंगावरती, चिंतनावरती आयुष्य आयुष्य ज्यांनी भक्ती केली, वैराग्य धारण केलं, अशांचे कीर्तन आपण ऐकत नाहीत. आपल्याला पाहिजेत हास्य विनोद, पिक्चरचे गाणे म्हणणारे, टाइमपास करणारे. यामध्ये दोष आपला देखील तेवढाच आहे. तर या संपूर्ण घटनेबद्दल जर कोणाला आता अजून काही माहिती असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा आणि शंका असेल या बातमीबद्दल तर संगीताताई वानखेडे यांचा देखील तो व्हिडिओ पाहून घ्या. आपली प्रतिक्रिया नक्की कमेंटमध्ये कळवा. धन्यवाद.